नमस्कार.
काय सांगाल, कसं आपलं बकासूरचं नियोजन ठरलेलं आजचं?
आजचं नियोजन अं, वैभव मामाने केलं होतं.
वैभव मामांनी केलं आणि बादशानं कशी साथ दिली आता?
हो, चांगली दिली.
आणि गाडी आपले छोट्या ड्रायव्हर होते, त्याविषयी काय सांगाल छोट्या ड्रायव्हरांविषयी?
छोटा ड्रायव्हर काय पहिला आपला बैल आणतच होता, पण त्यांनी चांगलीच गाडी आणली.
आज अं, गटाला फार असं तुफान स्पीड लागलं, काय सांगाल त्या स्पीड विषयी?
काय तो पण बैल चांगलाच पळतो आणि अपेक्षा आहे आज बैलांनी एक नंबर करावा.
आणि आज अं, गुरु शिष्य एकत्र आले, काय सांगाल त्याविषयी?
हो, ते आता ह्यांनी पण केलं होतं नियोजन, जे शेठ पाटलांनी, त्यांच्याच कोणता मित्राचा बैल येता बादशाह.
अच्छा.
हम्म. त्यामुळे दोन्ही बैल इथंच बांधायला आणले.
आणि नाशिक फॅन्स बद्दल काय सांगाल?
फॅन्स फॉलोअर तर इकडं भरपूर आहेत आणि लय असं लय त्रास झाले का वाटतं इकडं. मग खूप म्हणजे फॅन्स इतकं माग लागतात ना, फार बैल मैदान तिकडे आहे, पण बैल इकडं दुसरीकडे बांधायला आणला. चार चार पाच पाच किलोमीटर नुसतं फॅन्स लोक मागच येतात.
अं, काय सांगाल, म्हणजे सगळ्या प्रेक्षकांना म्हणले टेम्पोत का भरला आणि गटपास अं, झालाय आणि टेम्पोत म्हणजे पब्लिक कंट्रोल झालं नाही का काय आपल्याला काय?
हा, पब्लिक कंट्रोल नाही झालं. खूप म्हणजे खूप पब्लिक आहे वर तिकडं मैदानावर, म्हणजे इतकं पब्लिक आहे ना, आणि त्रास पण म्हणजे सारखे बैलाला येतात, मग खूप त्रास होतो बैलाला पण, बसून देत नाही काय नाही.
आणि आपल्या बैलाला प्रवास करून आलाय, त्यामुळे आराम पण भेटावा त्या,
हो, आराम पण भेटला पाहिजे बा- बैलाला. माझी बैठक बिठक झाली ना फ्रेश, मग फ्रेश होतो चांगला.
कारण का खूप अंतर आहे आपल्या अं, गावापासून, त्यामुळे आराम पण अं, भेटला पाहिजे त्या हिशोबाने.
हो, आराम पण भेटला पाहिजे ना.
आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक जयेश दादा पाटील. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, आज पुन्हा गुरु शिष्य एकत्र आलेले आहेत त्याच्याविषयी?
गुरु शिष्याची जोडीच आहे आणि एकत्र बांधलेले आहेत. आणि मोहिल शेठ असू दे, वैभव असू दे, सचिन शेठ घरत असू दे किंवा आपला वैभव मामा असू दे, त्यांनी आपल्या इज्जती खातीर ह्यो पैरा आम्ही केलेला आहे आणि एका शब्दात बैल घेऊन आमच्यासाठी आले, त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो.
बादशाच्या विषयी काय सांगाल? बादशाह कुठला आहे, कधी खरेदी केलाय?
आपण खरेदी नाही केला, आपले मित्र आहेत खास सहकारी मित्र सुदाम चव्हाण, त्यांचा भाष्य आहे.
हा, बर बर बर
आणि आपण त्या बैलासाठी बैल मागितल्यानंतर त्यांनी एका मिनिटात न विचार करता त्यांनी पहिले पेक प्रश्न सांगितलेला आहे का तुम्हाला कधी बैल पाहिजे, तुमच्या बैलात वासरात कुठल्यात पण तेव्हा भेटेल.
बर हा हा
पण मी सांगितलं मला मला असा माझ्या जोडीदाराच्या बैलात बैल पाहिजे, पण त्यांनी न विचार करता मला एका शब्दात बैल दिला, त्याबद्दल त्यांचे मी मानावे तेवढे धन्यवाद कमी आहेत.
बर. अजून हे अजून ही तीच ऊर्जा, अजूनही तीच ताकद आणि अजूनही तेवढाच रुबाब आहे. आज नाशिकला आलाय, किती वर्षानंतर नाशिकला आलाय?
पहिल्याच वर्षी पहिलाच ट्रम आहे त्याचा यायचा, खूप वेळा बोलवला पण बैलाला आत्ता पण बैलाला प्रॉब्लेम आहे थोडासा पायाचा.
पायाचा.
पण सर्वांच्या फॅन्स फॉलोविंग आणि आमदार साहेबांचे फोन आले, त्यांच्या पुतण्याचे आले किंवा माझे सहकारी मित्र आहेत खंडू झाले, लक्ष्मण ड्रायव्हर म्हणजे माझे जीवाभावाचे आहेत, लक्ष्मण ड्रायव्हर माझे जीवाभावाचे आहेत. परत सरपंच आपले सकरापूरचे, सर्वांच्या आणि बालू कापसे यांच्या इज्जती खातीर मी इथं बैल घेऊन आलो.
आजचा हा वेगळाच आनंद आहे की किती दिवसानंतर प- पुन्हा एकदा बकासुर आणि अं, सोन्या एकत्र अं, दावणीला बसले असे निवांत.
खूप वेळा झाला दहीवडीत, तर मला वाटतं आठ दहा वेळा झाला. आणि त्यांच्या घरी पण गेलता, बकासूरच्या घरी पण गेलता, हां, गुरु गेलता शिष्याच्या घरी, हां गोठ्यावर.
हा सोन्या बर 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 गोट्यावरती. आणि काय सांगाल आज अं, गट क्रमांक एक मध्ये अं, बादशाह आणि हिंद केसरी बकासूरची गाडी पळाली, कसा अ- अनुभव होता? आजचं स्पीड पाहिलं, काय वाटतंय तुम्हाला?
आज मला तरी वाटतो का एक नंबर शंभर टक्के होणार गाडीचा, शंभर टक्के होणार.
एक नंबर शंभर टक्के. दादा, मैदान कसं आहे या भागामध्ये इतिहास झालाय, सर्वात पहिल्यांदा उत्तर महाराष्ट्र केसरी उत्तर महाराष्ट्रामध्ये अं, तीन फेऱ्याचं मैदान होतंय आणि एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, म्हणजे एखाद्या जिल्हा लेवलचं किंवा राज्य लेवलचा मोठा एखादा कार्यक्रम असतो त्या पद्धतीनं या परिसरामध्ये नागरिक जमलेले आहेत, अं, तुफान गर्दी आहे, म्हणजे अक्षरशः अं, सांगायलाच नको.
अहो सर्वे कोहिनूर हिरे उतरलेले आहेत तिथे, पश्चिम महाराष्ट्रापासनं तर विदर्भापासनं तर मराठवाड्यापासनं सर्व नंदी हे उत्कृष्ट प्रकारचे आणि नामांकित उतरलेले आहेत.
हा.
त्याच्यामुळं इथल्या माणसांचे म्हणजे त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी पूर्ण पब्लिक आलेली आहे.
बर. मैदान कसं आहे पळायला, रान कसं आहे?
रान छान आहे, पण पावसाने फक्त थोडासा विश्रांती घेतली ना तर एकच नंबर मैदान होणार आहे.
साथ साथ दिली पाहिजे. एकच नंबर मैदान आहे. दादा, अं, अं, स्व- मोठ्या सोन्याची अं, बच्चा काय म्हणते?
बच्चा आता तुम्हाला पुढल्या मे महिन्यात दिसेल काय बोलतो तो बच्चा.
बर बर.
अजून एक वर्ष थांबायला लागेल.
एक वर्ष नाही, आता एकच वर्ष थांबायला लागेल, पण मी फक्त प्रॅक्टिस त्याची दहा महिने झाल्यावरच करणार आहे.
हा
आणि त्याच्यानंतर आता तुम्ही जर व्हिडिओमध्ये बघत असाल का सेम बापासारखा आहे, कुठलाच गुण नाही.
हा बरोबर आहे.
आणि त्याच्याजवळ त्याला जर सोडला तर एक म्हणजे जेव्हा सोडाल तेव्हा त्याच्याजवळ जाणारच. आणि हा चाटतो, जसं गाय चाटतो ना त्याला त्याची आई, तसा हा चाटत राहतो
बर. हा.
म्हणजे
याला.
बाप बाप लेकाची माय आहे,
बापलेकाचं एक अं, प्रेम अं, पाहिलं.
प्रेम आहे, माय आहे, माय आहे.
माय आहे, बरोबर. अं, जय दादा, तुमचं आणि नाशिक भाग अं, नाशिक जिल्ह्याचं काय नातं आहे? किती वर्षापासून नातेसंबंध आहे?
खूप वर्षापासून आमच्याकडे ना सावलीचा बालू कापसे, त्याचा बैल आमच्या शंकर बैलात पळत होता.
हा
आणि मी या भागात पण सक्रिय असो कायमस्वरूपी, आणि इथे आपल्याला मान सन्मान खूप छानपैकी देतात इथली म्हणजे माणसं, त्याबद्दल आमचा म्हणजे घरोबा बरेच जणांची आहे.
हा बरं. हातावरती काय प्रेक्षकांना दाखवा की.
हातावरती काय इथे त्याचं नाव आहे, याच्यावर त्याचं नाव आहे सोन्याचा.
इकडे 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 काय गोंधळ? आणि ही सोन्या पन्नास अगदी मनामध्ये कोरून ठेवलंय, हातावरती कोरून.
मनामध्ये नाही, म- मी मरेन तरी पण त्याचं नाव जाणार नाही, एवढा माझा नाव केलेलं आहे त्यांनी.
मैदानामध्ये किती वाजता जाणार आहे सो- सोन्याला घेऊन?
ते बोलवतील जेव्हा स आयोजक तेव्हा मी जाणार.
बर, आहे, त्यानुसार तयार जाणार आहे. जय दादा, खूप खूप धन्यवाद, वेळ दिला तुम्ही.
धन्यवाद तुमच्या चॅनलला पण.
हं.